नमस्कार. आकाश संकर्षणच्या घरी आलेला असतो, कारण त्याला क्षितिजा आणि भूमीची खूपच जास्त आठवण येत असते. अशातच आता आकाशला भूमी म्हणत असते, आकाश अरे असा रडतोयस काय तू? अरे क्षितिजाचा बाप आहेस तू, कधीही केव्हाही तिला भेटायला तू इथे येऊ शकतोस. त्यावर आकाश म्हणत असतो, भूमी हा तर तुझा मोठेपणा झाला, पण संकर्षणचा काय? त्यावर आता भूमी म्हणत असते, संकर्षणची काळजी तू करू नकोस, त्याचं काय ते मी बघून घेईन. आणि अशातच आता आकाशने क्षितिजाला आपल्या जवळ घेतलेलं असतं आणि आकाशला आता खूपच छान वाटत असतं. इकडे आपण पाहतोय आता संकर्षणने आपलं बाहेरचं काम सगळं आटपलेलं असतं आणि संकर्षण आता थेट घरी यायला निघालेला असतो. संकर्षण घरी येतोय आणि इकडे भूमी, आकाश, क्षितिजा हे तिघं एकत्र आहेत. इकडे बाहेर हॉलमध्ये संकर्षणची सासू ओजस बरोबर बोलत बसलेली आहे. संकर्षण आलेला असतो, दाराची बेल वाजलेली असते. लगेचच धावत जाऊन ओजसने दार उघडलेलं असतं. संकर्षणला जाऊन ओजस मिठी मारतो, म्हणत असतो डॅडी. आणि अशातच संकर्षण म्हणत असतो, बाजूला हो, डोकं फिरलंय माझं. हे वाक्य ऐकल्यावर आता संकर्षणची सासू म्हणत असते, काय झालंय काय तुम्हाला, असं का वागताय तुम्ही? अहो तुमचा मुलगा सकाळपासून तुमची वाट बघत होता, तुम्ही आल्यावर त्याला किती आनंद झालाय, कसा येऊन तुम्हाला बिलगला, पण तुम्ही त्याला दूर लोटलं. असं वागत राहिलात ना तर एक दिवस तो तुमच्यापासून खूप लांब जाईल आणि मग त्या दिवशी तुम्हाला पश्चाताप केल्याशिवाय अजिबात गत्यंतर राहणार नाही. त्यावर संकर्षण म्हणत असतो, सासूबाई उगाचच माझ्या मुलाला माझ्यापासून लांब करण्याचा तुमचा डाव तुमच्यावर उलटवून टाकीन ना. हे वाक्य ऐकल्यावर आता संकर्षणच्या सासूला कळालेलं असतं या बावटशी जास्त काही बोलण्यात अर्थच नाहीये. आणि मग संकर्षणची सासू थेट दुसऱ्या दिशेने पाहत असते. आता मात्र संकर्षण आपल्या बेडरूमच्या दिशेने जातो. तिथे गेल्यावर आता भूमी कोणाशी तरी बोलते याचा आवाज संकर्षणच्या कानात आधीच आलेला असतो. संकर्षणचा पारा आधीच चढलेला असतो. तो लगेचच आतमध्ये एंट्री करतो. तर आतमध्ये भूमी, आकाश हे एकत्र बसले आहेत आणि एवढ्यात संकर्षण बोलत असतो, काय चाललंय हे माझ्या बेडरूममध्ये? त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, संकर्षण आवाज खाली. हे वाक्य ऐकल्यावर आता संकर्षण म्हणत असतो, भूमी लाज वाटत नाही तुला? तू माझी बायको आहेस ना, मग अशा परपुरुषाबरोबर एकत्र तू कसं काय राहू शकते? त्यावर आता भूमी म्हणत असते, संकर्षण आवाज खाली, मग अशीच म्हटलंय मी, आणि परपुरुष नाहीये तर हा माझा हक्काचा नवरा आहे, हे तुला देखील चांगलं माहिती आहे. त्यावर आता संकर्षण म्हणत असतो, भूमी विसरतेस का तू? तुझं माझ्याबरोबर कायदेशीर लग्न झालंय. त्यावर आता भूमीने स्पष्टपणे असं म्हटलेलं असतं, एकच गोष्ट सांगते, पुन्हा पुन्हा तो वाक्य जर बोललास ना तर याद राख, गाठ माझ्याशी आहे. अशातच आपण पाहतोय आता संकर्षणने धावत येऊन आकाशच्या हातात असलेल्या क्षितिजाला खेचून आपल्याकडे घेतलेलं असतं आणि लगेचच संकर्षण म्हणत असतो, यापुढे या घरात यायचं नाही आणि माझ्या क्षितिजाकडे डोळे वर करून पाहायचं नाही. त्यावर आता भूमीला खूपच चीड येते. आकाशलाही प्रचंड चीड आलेली असते, पण आकाश अवसान गिळतो आणि तेवढ्यात भूमी म्हणत असते, थांब आकाश, आता मीच बघते या संकर्षणला. आणि शेवटी आता आकाशला बाजूला करत भूमी पुढे आलेली असते आणि तिने संकर्षणच्या हातातून क्षितिजाला आपल्याकडे घेतलेलं असतं आणि संकर्षणला म्हणत असते, यापुढे माझ्या मुलीला हात लावण्याचा प्रयत्न केलास ना तर थेट तुला पोलिसात देईन मी. कारण संकर्षण एकच गोष्ट लक्षात ठेव, माझ्या मुलीचा बाप फक्त आकाश आहे, त्यामुळे तू तिच्यावर कोणतीही जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करू शकत नाही आणि तिच्यावर कोणताही हक्क सांगू शकत नाही. हे वाक्य ऐकल्यावर संकर्षण म्हणत असतो, वा भूमी वा, खरंच काही दिवस नाही झाले तुला माझ्याशी लग्न करून, अक्षरशः रंग बदललेस तू. त्यावर भूमी म्हणत असते, रंग बदलणारा सरडा तू आहेस. हे वाक्य ऐकल्यावर आता संकर्षण एकदम अवाक होतो. भूमी म्हणत असते, संकर्षण एकच गोष्ट लक्षात ठेव, पुन्हा पुन्हा सांगते, यापुढे नाही सांगणार. आकाश माझा नवरा आहे, आकाशच्या हातात असलेली मुलगी ही माझी आणि आकाशची मुलगी आहे. आकाश माझ्या मुलीला म्हणजेच त्याच्याही मुलीला भेटण्यासाठी इथे केव्हाही येऊ शकतो, तू त्याला अडवू शकत नाही, कारण तशी कायद्याने परमिशन आहे. अशातच आता संकर्षण थेट चिडून बाहेर आलेला असतो आणि बाहेरच तो स्वतःशी बोलत असतो, या भूमीला समजावून सांगितलं तरी समजत नाहीये ना, आता मला माझ्या पद्धतीने या आकाशची चांगलीच उचलबांगडी करावी लागेल. आणि लगेचच आता संकर्षणने त्याच्या एका ओळखीच्या व्यक्तीला फोन लावलेला असतो आणि संकर्षण सांकेतिक भाषेमध्ये बोलत असतो, मी सांगतोय ते ताबडतोब करायचं, माझ्या घरातून आता थोड्या वेळाने एक व्यक्ती बाहेर पडणार आहे, त्या व्यक्तीला थेट उचलायचं आणि मी सांगतो त्या ठिकाणी नेऊन चांगलंच उलटंपुलटं बांधून ठेवायचं. अशातच आता संकर्षणने जणू आकाशला किडनॅप करण्यासाठी आपल्या एका व्यक्तीला सगळं काही सांगितलेलं आहे. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, अहो डॉक्टर संकर्षण, काय चाललंय तुमचं, तुम्हाला हे इतकं सोपं वाटतंय का? अहो त्या व्यक्तीने जर काही गडबड केली आणि मला जर पकडण्यात आलं तर माझ्याकडनं पोलीस तुमचं नाव वधवून घेतील आणि मग पोलीस अशा पद्धतीने तुम्हाला झोडपून काढतील ना की विचारून सोय नाही, स्वतःवरच तुम्हाला उपचार करता येणार नाही तुम्ही डॉक्टर असून सुद्धा. हे वाक्य ऐकल्यावर संकर्षण म्हणत असतो, तू काय मला घाबरवतोयस काय, मला काय हलक्यात घेतोयस का तू? त्यावर आता थेट संकर्षणने फोन कट केलेला असतो. इकडे आता भूमी बाहेर आलेली असते, ती म्हणत असते, वा संकर्षण, मानलं तुम्हाला. अरे यार, मर्दासारखा मर्द फक्त दिसायला आहेस तू, पण आतून एकदम लज्जास्पद माणूस आहेस तू. तुला मी कितीदा सांगितलं आहे, माझ्या किंवा आकाशला कधीही त्रास देण्याचा प्रयत्न करू नको. आता तर तुला सोडतच नाही मी, बघ तुझी काय हालत करते मी. आणि लगेचच भूमीने आता थेट पोलिसांना फोन केलेला असतो आणि तेवढ्यात संकर्षण म्हणत असतो, काय करतेस तू? भूमी म्हणत असते, पोलिसांना फोन करते. त्यावर संकर्षण म्हणत असतो, वेड लागले का तुला? फोन ठेव, माफी मागतो मी, चुकलो मी, पण असलं काही करू नको. त्यावर आता भूमी म्हणत असते, शेवटची वॉर्निंग देते, यापुढे माझ्या किंवा माझ्या मुलीला, माझ्या नवऱ्याला तुझ्याकडनं कोणताही त्रास होण्याची शक्यता जरी मला वाटली ना, तर मात्र त्या क्षणाला दरवाजाच्या मागून दांडका काढीन आणि तो दांडका घेऊन तुझ्या मागे धावून लगेन मी, आणि मग तुला असं तुदवीन असं तुदवीन ना की विचारून सोय नाही. त्यावर आता संकर्षणला कळालेलं असतं की भूमी दरवाजाच्या मागे दांडका का ठेवून असते, तर आपण इथून आता सावध राहायला पाहिजे. आता हे सगळं संकर्षणच्या सासूने ऐकलेलं असतं. संकर्षणची सासू भूमीला म्हणत असते, भूमी खरंच या माणसाला तूच सुधारू शकतेस. या माणसाने माझ्या मुलीचा जीव घेतलाय. जीव जरी ह्याने घेतला नसेल तरी जीता जागता जीव ह्याने घेतलाच होता. त्यावर मात्र भूमी म्हणत असते, काकू काळजी करू नका तुम्ही, या माणसाला सुधारायला मला फारसा वेळ लागणार नाही. फक्त याने एखादी चूक करू दे, नाही ह्याला लोळून काढली ना तर नावाची मी भूमी आकाश महाजन नाही. कळलं का रे संकर्षणा? हे वाक्य ऐकल्यावर आता थेट संकर्षण चांगलाच गार पडलेला असतो. मित्रांनो, इथे दरवाजाच्या मागचा जो दांडका असतो तो लयच खतरनाक आहे. बाकी तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.